उठा उठा सकाळ झाली मोती स्नानाची वेळ झाली.
ओ तुझं चुकलं ग.
काय चुकलं रे? अग तुझं चुकलं काय चुकलं ग?
अगं तुझं चुकलं.
उठा उठा सकाळ झाली, मत- निवडणुकीची वेळ आली.
मी तुला तेच तर म्हणत होतो.
मला काय माहिती. आता राहू द्या, भांडण करू नका.
ही बरोबर बोलली. चला आजोबाला बोलू.
एक दोन तीन आजोबा
एक दोन आजोबा अरे मुलांनो!
ओ, उठा उठा सकाळ झाली मतदानाची वेळ आली.
उठा उठा सकाळ झाली मतदानाची आ! अरे मी नसतो करत मतदान.
पण का बरं?
मी नाही करत मतदान. आजोबा मतदान करा.
आजोबा मतदान करा. आजोबा मतदान करा.
आजोबा मतदान करा. गावातल्या सगळ्या नाल्या भरल्या आहे, मच्छर पण खूप झाले आहे, प्यायला पाणी नाही, तर मतदान कसं करायचं?
अहो आजोबा, जर तुम्ही मतदान केले ना तर हे सगळं मिळेल तुम्हाला.
तरी पण असू दे, मी नसतं करत मतदान.
आजोबा मतदान करा.
करा आजोबा मतदान करा थांबा थांबा, तुम्ही वा पुढं, मी बी नेतो मतदान करायला.
आजोबा मतदान करा अहो कुठे चालले बोंबलत फिरायला? मतदानाला जात असाल तर मला पण द्या की.
आजी तुम्ही पण चला मतदान करायला.
आजी तुम्ही पण चला मतदान करायला लक्षात ठेवा, जर देश बदलायचा असेल तर मतदान करा जय हिंद.
जय हिंद.